नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला जर तुमचं प्रकरण हे दिवाणी स्वरूपाचं असेल आणि दिवाणी प्रकरणाचं मॅटर असल्यामुळे त्याला बराच वेळ जातो, कोर्ट कचेरीमध्ये खूप वेळ जातो आणि शहाण्या माणसाने कोर्टाची पायरी चढू नये अशी देखील म्हण आपल्या समाजामध्ये प्रचलित आहे. परंतु हा वेळ का जातो याच्या मागची जर आपण कारणे बघितली तर त्यामध्ये अनेक कारणं आहेत. त्यामध्ये न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेले भरपूर प्रमाणात खटले, दावे आणि अर्ज, त्याच्यानंतर न्यायालयाकडे आवश्यक असणारी यंत्रसामुग्री किंवा इतर ठिकाणी काहीतरी इलेक्ट्रॉनिक प्रॉब्लेम असतो किंवा इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम असतो. त्याच्यानंतर वकिलांमार्फत देखील डिले टॅक्टिस ही अवलंबली जाते, जेणेकरून त्यांचं मॅटर जर लवकर संपलं तर त्यांना फीज ही जास्त प्रमाणात त्यांना घेता येत नाही. हे पण एक कारण त्यामागे असू शकतं. त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी आहे की काही दाव्यांमध्ये 10-10, 12-12 लोकांना प्रतिवादी केलेलं असतं आणि त्या प्रत्येक प्रतिवादींना नोटीस बजावणं हे आपल्यावर बंधनकारक असतं आणि ती जर तुम्ही बजावणी केली नाही तर तोपर्यंत तुम्हाला कोणताही कायदेशीर रिलीफ हा तुम्हाला मिळत नाही. तर त्या अनुषंगाने मुंबई उच्च न्यायालय यांनी एक राजपत्र निर्गमित केलेलं आहे. त्या राजपत्रामध्ये त्यांनी असं म्हटलंय की 2025 मध्ये अमेंडमेंट केली गेली, म्हणजे Proceeding Services Rules 2025, Civil Proceeding Services Rule 2025 यामध्ये एक अमेंडमेंट करण्यात आली आणि त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आता जर सिव्हिल मॅटर्समध्ये बजावणी करायची असेल प्रतिवादींना, सामनेवाला यांना, तर तुम्हाला electronic मेलच्या माध्यमातून त्या व्यक्तीला समनची बजावणीही करता येऊ शकते. या अगोदर देखील IT act प्रमाणे याला मान्यता होती, परंतु काही प्रमाणामध्ये त्याच्यात संभाव्य असे काहीतरी त्रुटी होत्या. त्याला 65 बचं सर्टिफिकेट जोडा, हे करा, ते करा असं होतं. परंतु आता माननीय मुंबई उच्च न्यायालय यांनी ते रूल्स हे निर्गमित केले असल्यामुळे त्या स्वरूपाचं गॅझेट हे प्रकाशित झाल्यामुळे आता हा मार्ग सोपा होईल. म्हणजे काय होईल की जर तुमच्या प्रकरणामध्ये जास्त लोक हे प्रतिवादी केले असतील तर त्यांचा जर मेल तुम्हाला माहीत असेल तर त्या मेलवर तुम्ही डायरेक्ट तुमच्या प्रकरणाची माहिती समन्सद्वारे त्यांना पाठवू शकतात. आता हा जो रूल्स आहे हा कुणाकुणाला लागू होईल, तर हा रूल्स मुंबई उच्च न्यायालय आणि त्यांच्या खाली सबऑर्डिनेट जे काही न्यायालय असतील, म्हणजे दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर, दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर, जिल्हा व सत्र न्यायालय यांच्यामध्ये प्रलंबित असलेले दिवाणी खटले, त्याच्यामध्ये MACP matter, त्याच्यानंतर सिव्हिल अपील, आर्बिट्रेशन, जे जे सिव्हिल डिस्प्यूटचे मॅटर असतील तर अशा प्रकरणांना हे रूल्स लागू असतील. याचा फायदा असा होईल की हे प्रकरणामध्ये प्रतिवादी किंवा सामनेवाले यांना लवकरात लवकर समनची बजावणी होईल आणि प्रकरण हे लवकरात लवकर चालण्याचा प्रयत्न होईल.
त्यानंतर सदरचा रूल हा 25 ऑगस्ट 2025 पासून पूर्ण महाराष्ट्रातील दिवाणी न्यायालयांमध्ये लागू करण्यात आलेला आहे. म्हणजे 25 ऑगस्टपासून 2025 पासून तुम्हाला आता न्यायालयामध्ये जास्त प्रमाणे त्यांचे परत परत त्याच पत्त्यावर RPD करणे, त्यांना 5/20 खाली समन्स काढणे किंवा न्यूजपेपरमध्ये समन्स प्रकाशित करणे अशी करण्याची आता वेळ भासणार नाही. तुम्ही डायरेक्ट त्या व्यक्तीच्या मेलवर समन्स पाठवू शकता आणि तो समन्स पाठवल्यानंतर त्यामध्ये ती बजावणी झाली का नाही झाली याचा संपूर्ण निर्णय घेण्याचा अधिकार हा त्या संबंधित न्यायाधीशाला दिलेला आहे. त्यामध्ये रिसिपियंट म्हणजे आपण जर ईमेलने समन्स पाठवला असेल तर त्याला रिसिप्ट येते की त्याला ती मिळाली आहे किंवा त्याने काही रिप्लाय जरी केला तरी त्याला तो समन्स मिळाला असा त्याचा अर्थ घेतला जाऊ शकतो. तर मित्रांनो, हे जे नोटिफिकेशन आहे हे नोटिफिकेशन आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ते डाउनलोड करू शकता आणि तुमच्या कामाला गती देण्यासाठी त्याचा वापर करू शकता. धन्यवाद.